कृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझा अभंग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? नेसून आहे पितांबर पिवळा, नेसून आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. कोण्या मंदिरी बसला का? कोण्या मंदिरी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात त्याच्या तुळशीची माळ, पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात त्याच्या तुळशीची माळ. कोण्या राऊळी दिसला का? कोण्या राऊळी दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कटेवरी दोन्ही दोन्ही हात, विटेवरी उभा आहे उभा कटेवरी दोन्ही हात विटेवरी आहे उभा. कोण्या वाळवंटी बसला का, कोण्या वाळवंटी बसला का, माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का, माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का. कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का, कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का, माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का, माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का. पुंडलिकाने फेकली वीट कटेवरी कटेवरी हात विटेवरी उभा. पुंडलिकाने फेकली वीट कटेवरी दो हात विटेवरी उभा. शोभून दिसतोय साजरा, शोभून दिसतोय साजरा, माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का, माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का. कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का, कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का, माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का, माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का, संगे रुक्मिणी होती का, संगे रुक्मिणी होती का.